आयला माझा डबा घरी राहिला काय गं?
विद्यार्थी माझा पण पिठाचा डबा घरी राहिला.
माझी पेन्सिल घरी राहिली. येतोय येतोय.
पेन्सिल चालू झाली.
ह्या वयात पेन्सिल.
माघारी येताना गाडी.
इका ए का.
नमस्कार मंडळी, आज आम्ही बोरगाव येथे आज आमचा तमाशाचा कार्यक्रम येत आहे. आज सकाळच्या 9 वाजता गावापासून 5 ते 10 किलोमीटर अंतरावर चहाचं ठिकाण आहे. आम्ही इथून निघायच लागलो होतो, तोपर्यंत आम्हाला आडवी स्कूल बस आली. तर आम्ही स्कूल बसमध्ये बसून चाललोय. तर एवढं भारी वाटतंय. आज परत एकदा आमच्या जीवनात नवीन काहीतरी घडलंय. ही आठवणीची गोष्ट भविष्यात नक्कीच उद्भवल आणि या आठवणीची गोष्ट तशीच ध्यानात राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इका पडशील.